मी नशीबवान, अजितदादांचा कार्यकर्ता हे पद माझ्यासाठी सर्वोच्च, अमोल मिटकरी म्हणाले, हकालपट्टी नाही. राष्ट्रवादी काँग्रेसकडून पक्षाच्या प्रवक्तेपदावरील नेत्यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. मात्र या यादीत अगोदरच प्रवक्ते असलेल्या आमदार अमोल मिटकरी यांचं नाव झळकलं नाही. याशिवाय पुण्यातील महिला नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांचंही नाव दिसून न आल्याने या दोन्ही नेत्यांची पक्षाच्या प्रवक्तेपदावरून हकालपट्टी करण्यात आल्याची चर्चा माध्यमांमध्ये रंगलेली आहे. या वृत्तानंतर अमोल मिटकरी यांनी प्रथमच माध्यमांसमोर आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मी अजितदादांच्या विचाराचा प्रचारक आणि कार्यकर्ता हे पद माझ्यासाठी सर्वोच्च आहे. अजितदादांचा कार्यकर्ता असण्यासाठी नशीब लागतं, तितका नशीबवान मी आहे, असं मिटकरी यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरील बायोमधून प्रवक्ता पदाचा उल्लेख हटवला आहे. पक्षाकडून काल प्रवक्तेपदावरील एकूण 17 नेत्यांच्या नावाची यादी जाहीर झाल्यानंतर मिटकरी यांनी एक्सवरील बायोमधील प्रवक्ता हा उल्लेख हटवला. अमोल मिटकरींच्या बायोमध्ये आता फक्त सदस्य विधान परिषद सभागृह असा उल्लेख दिसून येतो आहे. काल राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांच्या यादीतून आमदार अमोल मिटकरींचं नाव हटवल्याचं दिसून आलं. नव्या प्रवक्त्यांच्या यादीमधून अमोल मिटकरी, रुपाली ठोंबरेंना डच्चू मिळालं. यावर आता मिटकरी यांनी सडेतोड प्रतिक्रिया दिली आहे.
माध्यमांमधल्या बातम्या अत्यंत चुकीच्या आहेत. हकालपट्टी किंवा उचल बांगडी हे शब्दप्रयोग माध्यमांनी चवीने लावलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं असं अधिकृत पत्र मला पक्षाकडून आलेलं नाही. मी पक्षाकडे तशी विचारणा केली, तसं कुठलंही पत्र नाही. नवीन वक्त्यांच्या प्रवक्त्यांच्या यादीत माझं नाव नाही हे खरं आहे. सध्या मी प्रवक्ता पदावर नाही हेही खरं आहे. मी पण विधान परिषदेचा आमदार आहे हेही खरं आहे. आणि अजितदादांचा एक कार्यकर्ता आहे. अजितदादाच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारा एक प्रचारक आहे. हे पद माझ्याकरता इतर पदांपेक्षा खूप महत्त्वाचं पद आहे. त्यामुळे अजितदादाचा कार्यकर्ता असणं याला नशीब लागतं आणि तितका नशीबवान मी आहे.